हे काय हे आहे का गुरांना खायला? अरे ती तर दुपती गाई आहे ना.
मी आताच फोनवर बोलायला लागले, तिचा फोन आला मला.
अगं पण फोन महत्वाचा आहे का गुरं महत्वाची आहे? खायला टाकलं का घास त्यांना? आहे का अजून काय खायला?
मग टाकते ना, एवढं काय तनतन फोन फोन करताय तुम्ही?
मग कधी टाकणार तू?
हे का मी फोन कट करणारच होते म्हटलं, मग यांना देते चारा पाणी आता.
अगं बरं मी आलो, नाही तर कवर फोनवर बोलत बसली असती.
हा बरं मी आलो.
तसलं काय उलट बोलती तुम्हाला? मला डोळे दाखवती काय तू?
मग काय, मग तुम्ही कसं बोलताय मला?
कसं बोलतो मग? काय पूजा करू काय तुझी?
करा मग.
करा थांब, तुझी पूजाच करतो चांगली. लय उलट पालट उलट पालट बोलायला लागली, उलट बोलायला लागली तू.
आव आव मारू नका. मम्मी
उलट कशाला बोलती मला? हा
तुम्हीच बोलताय ना म्हणून मी.
मी बोलतो म्हणजे?
हा सोडा पहिले.
हात सोडा. काय हात सोडा? येड्यावानी करत नको जाऊ बरं का. तू सांगितलं तेवढी कामं करीत जा, मग ते फोनवर बोलत जाय.
करते ना काम. आता फोन आला म्हणून बोलायला लागले होते मी, तुमचं लगेच चालू झालं.
काय काम करती न काय करती, मूर्खागत अक्कल आहे का नाही का तुला? बावटगत काम नाही काय नाही, नुसतं फोनवर बोलायचं बावटगत. हा फोन आहे इकडं पाहिला, फोन टाव फोडून वाटोळ गेलाय फोननी नुसतं.
माग फोन येतो लई.
महाग फोन आहे, ह्यापासने मीच घेऊन दिलाय, मला नको शिकू तू. काम धंदे कोण करणार इथं?
वा रे वा, सगळं काम करताना आज लगेच आले बोंबलं तिथं. काम करायचं तुमचं, मारा खायचं, बोलणे ऐकायचं, ठेका घेतलाय का मी इथं?
काय काम केली तू? आहे का त्या गुरांना खायला?
काय अहो टाकते ना,
आहे कधी टाकणार तू? अरे निम्मा दिवस गेला ना पार.
टाकणारच होते, तुम्ही लगे आले बोंबलत.
बोंबलत बोंबलत बोंबलत, उलट उलट बोलू नको बरं का.
मारू नका बर का, मग मारू नका सांगते. हा
तुला आधीच सांगतो मी, उलट बोलू नको.
हा सोडा.
हात सोडा. काय काय करणार आहे?
काय करणार, मी पण मारील मग तुम्हाला.
काय करणार तू? काय मारीन तू मला? मारती का? हा
तुम्ही जर परत मला मारलं ना आता तुम्हाला सांगते मग मी.
हे बघ डोक्यातच घालीन.
मी माझ्या भावालाच फोन करून बोलवते.
काय भावाला हिला भावाला सांगते.
मला एवढं मारलं, माझ्या भावालाच फोन करते मी आता. हॅलो,
बोल ना ताई, झोपलेलं बोल की.
ऐक ना, तुझ्या दाजीने मला मारलं त्या टकल्याने, लवकर ये तू.
टकल्याचं टकल का नाही मऊ केलं तू?
मला नाही मारता आलं, तू ये बरं पटकन, त्यासाठी फोन केला तुला मी, लवकर ये.
आलो आलो, थांब.
हा हा
दमदर नेऊ देतो परत खाऊन गाडी घालतो टू पॉइंट काचक्याने येतो त्याला असं आणतो ना. आगा बाय गाव सांगाय नको, थांब.
हा ये पटकन ये, दाखवते यांना पण मला मारलं ना.
ताई बाहेर ये. कुठे ठेव टाकले?
हे बघ किती मारले, हे बघ मला, हे बघ.
कसली सुजावली तुला ताई?
मग मग काय बघ ना, एवढं काम करून सुद्धा मारित.
ते टाकलेत ना आता डोक्यात मलकच घालतो ती.
उचल ते मडकं घाल, पडेल असेल तर कुठं तरी.
थांब येऊ दे, लय झालं त्याच. माझ्या बहिणीला इतकं आणतो म्हणजे सण करून घ्यायला आले वय इथं.
बघ ना,
हा माजलेला बोकुले खातो निसता लट्टा.
दे दे शिव्या दे चांगल्या,
शिवाय देऊन काय करते, येऊ दे इथे.
मला बरं वाटतंय ना.
समोर आले शिवाय मी काय बोलू शकत नाही.
कुठं गेलंय काय माहिती.
कधी येईन सांग.
आता मला काय माहिती, इथंच पडेल असेल ना आता, कुठे काय माहिती.
पाणी बिनी दाखवतोय का गोलांना?
हा तेच करत असन तिथं.
तू काम करत ती का नाही?
अरे काम करत होते मी आणि मग मैत्रिणीचा फोन आला 5 मिनिट.
काय करते मग? दाजी कसा आणन तुला मोकलच
येड येते मारीत बसत मला कधी पण.
का मारतो?
अरे मैत्रिणीचा फोन आला होता, मी 5 मिनिटं बोलले लगेच.
काजल चालतं का तुझ्या मैत्रिणीचा फोन?
तुला कसं माहिती काजलचा?
मला अक्क माहिती, तिच्यावर लाईन आणतो मी.
तुला अक्कल आहे का? लग्न झालंय तिचं, तिच्या नवऱ्याला कळलं ना मरणाचं मारीन तुला मग.
का मारेन?
लाईन त्याच्या बायको लाईन हाणतो.
नाही मारत.
ते जाऊ दे, ते सोड, मला मारलं त्याचं बघ.
तुझंच बघायचंय आता, येऊ दे समोर. एका बुक्कीत नाही गाल केला आणि झोपवला आपला बी नाद नाही. सुरज चव्हाण कसला टपाटप ठोक टाकतोय बघ की आता.
हा म्हणून तर तुला बोलवलं मी.
थांब येऊ दे. लय झालं, कोणसच खाया घालतो त्याच्या तोंडात पाणीच पळतो, ती लगतच पळतो. पाणी आण ग ताई.
पाणी पण पिऊन आला.
कचा कचा आण. नाजूक पाय टाकले ग, कना कना यायचं बाहेर ये.
थांब.
कधी येतो टाकले त्यो बिंगली शॉट असा गला गला फिरावतो, ते नाल्याचे झाडावर टाकून देतो. लय माजलाय काय बोकोन. माझ्या बहिणीला आणतो म्हणजे ऐकून घ्यायला आलो का इथं? सायकल घेऊन आलो, पाणी बिनी नाही देत कोणच मला. या तुमचीच वाट बघत होतो. हा काय केलं माझ्या बहिणीला तुम्ही?
का बोंब बोलतोय तू इथं?
बॉम्ब बोलतोय म्हणजे आला बुट्टा सिंग गला गला उचलून आपटीन. माझ्या बहिणीला चाला देतोय.
ए डुकर तोंडे, बोंबलू नको, गप जरा. काय नाही इथं चव काढतो माझी.
बोंबलू नको म्हणजे बहिणीला आणताना लाज नाही वाटली?
नवरा बायको आमचा आम्ही बघून घेऊ.
नावला बायकोच्या मध्ये किंग बी येतो सुरज चव्हाण ओनली.
दादा घाशीत जा आधी, वास येतोय भाका भाकाच्या आईला.
येत ना वास, मग बाली जात गासतो म्हणून येतोय दास क्वालिटीचा वास.
ए सांग तुझ्या भावाला, या देवानी करते इथे येऊन.
काय काय सांगू, मीच बोलवलंय त्याला.
कशाला बोलवलंय?
तुम्ही मला मारलं, तुमचं मार खाऊन घेऊ काय मी?
आणि ह्यो ह्यो मला हाणायला आला होय मग. ए टमरेल तोंड्या, अरे काय म्हणतोय किंग आहे? अरे आरशात तोंड बघ, भूतापेक्षा डेंजर दिसतंय. आणि किंग म्हण.
ताई दाजील सांग.
मी नाही सांगत, फोड त्यांचं टकला आता तू बिंदास मार.
हा फोड या आईला. काय करशील रे तू? एक तर तुझ्या बहिणीशी लग्न केलं, तुमच्या उपकार केलाय, आणि तू लागला का मला शिकवायला?
काय उपकार केलाय आमच्यावर?
हा काय म्हणजे?
घंटा उपकार केलाय आपल्या.
हा बघ ना, उपकार केलाय.
हा अरे आंधळ्याच्या भाकऱ्या चोरून खात होता तू.
ए दिली तीच बघ, तुला कोण देणार टाकले असं बघून.
मला मला बोलतोय हा?
आई ताई
उलट पाठ
ओ मारू नका माझ्या भावाला, मारू
ताई
हा
नका माझ्या भावाला.
ताई
उठ ना, मार खायला आला का मारायला आला?
या आईला कुठलं खरजुल
अगं आत फिर घालतो येऊ लागता डॉल्बी.
उठ मार.
आईला, हे खरजुल कुत्रा आणलंय कुठनं लूत भरलेलं आणि मला सांगते होय तू? हा
ओ नीट बोला,
लकवा बांधला ग ताई, लकवा बांधला.
नीट बोला काय नीट बोला.
भाऊ आहे माझा तो.
भाव्या म्हणजे काय? आईला ST stand वर भिका मागत होता तुम्ही, मी लग्न केलं म्हणून पोटा पाण्याला लागली, आणि अजून कुत्र्याच्या तोंडातल्या भाकरी ओढून खाते आणि मला सांगते का तू?
कधी बघितलं तुम्ही? कधी बघितलं?
हा आम्ही बघितलं सगळं. आईला
दाजी मी आणि ना
हान हान.
हान बर.
फोन येईन.
अरे फोड की मग.
फोडकी.
का
तुझ्या तर आईला मला हात लावतोय रे, ये बरं तिकडे चल. ए अरे सांभाळ हे तुझं टुनटुन काय तुझ्या आईला फिरवलं तर गारा गारा फिरतय आणि हे आणलं बे मला हाणायला.
अरे उठ ना.
अरे काय का ये बघ.
दाजी
हा
मार मार
बघ लय झालं माझ्या बहिणीला असलं असलं काय.
हो तिकडे चल, हो तिकडं. याच्यात आईला
अयो.
मार मार.
माजलाय बाई माझ्या बहिणीला हाणाय.
अरे भाऊ एका माकड आहे असलं का उड्या आणते ते येड्यावानी?
ओ भाऊ आहे माझा भाऊ.
नीट नीट.
हा नीट नीट मग काय नीट या.
अहो सोडा त्याला, सोडा सोडा.
सोडा काय सोडा, तुला लई हौस होती ना भांडणं लावायची, तुला लई हौस होती ना, घे आता त्याला तोडावला जाता धरून.
जोर लाव, जोर लाव तू.
जोरलो जोरलो मला जोरलो. अरे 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 कुठल्या जंगलात नांद हे?
धोबी पछाड चांगला. सोड भाऊ सोड, बस झालं बस झालं सोड.
आता सोडलाय नंतर बघतो माझ्या बहिणीला मी नेणार काय माझ्या घरी.
अरे खलास केला असता तुला कोंबडीवाणी मुर्गा कुठून येणार? अरे तुला
बाद झालं, तू समजत नाही नीट.
खायला तुकडा नाही, तिला कुठे नेतो?
ते मध्यस्थी कुठे? मध्यस्थी नावनाच्या मध्ये आलता ते कुठे विकली?
हा लग्न कोणी जमवलं आपलं?
कोण लग्न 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 होय मध्यस्थी. हा जा त्याला बोलावलंय मी बी बोलावलंय, येतच असन तो आता बघ, येत असन बघ.
तू बोलून आण मग कधी येतोय? त्याला बी धपकावलं नाही. किंग बेकर बिंगली असा आणतो त्याला
हा तसं भाऊ डेंजर आहे बर का,
मग भाऊ कोणाचा आहे?
लय बेकार.
भाऊले डेंजर, राग आल्यावर स्वतःलाच हाणून घेतोय.
केस केस मध्ये येतात माझ्या विकली.
जाऊ दे बस शांत आता,
चंबू बांध माझा, चल येऊ दे त्याला,
रबरने आता राहू दे असंच.
असू दे.
काय एवढी शेतातली बितातली कामं करायची सोडून यार नुसती फोनवर बोलती ती.
माझी ना तुम्हाला माहिती का चांगली बहीण आहे, तिला कालाच ठेवायचं, बाई लावायची गरज नाही दाजी.
अरे आजच फोन आला.
काय
हा हे बघ आलं मध्यस्थी.
ह्या बाई ह्या माणसा मोच वाटोळं झालंय माझं.
काय चाललंय तुमच्या मला झालं इथं काय कुठाना काय
आणि तू आमच्या गोदा होतो लय शहाणा झाला काय तू?
आमच्या काय जावं. अरे ए नीट बोल.
हा,
सांगा दाजी.
काय मांजर कुत्र्या भांडत असताय रे तुम्ही सारखंच?
अरे काय सांगायचं तुला, 10 वेळा सांगितलं हिला गुरांना खायला टाक, फोनवर बोलत बसते
यांना
ती गुलांनाच खाया गेली ती
राव.
हा
ठोकाने आणतो यो माजला इतकं तर
खायला टाकलं होतं का?
आणि तू का होय
बोक्यागत फुगावलाय माझ्या बहिणी.
ए दाजी ना मोठा आहे ना जरा, नीट बोल ना जरा.
दाजी ना मग दाजी सारखंच वागाव त्यांनी.
तू एवढा कार का लावला इथं? तू आरडतोय आरडतोय, जनावरासारखं वागतो काय जरा?
कावडा का लावलाय म्हणजे
माणसारखं वाग जरा.
एक तर हे आलंच कशाला इथं?
मला माराय आलाय तो.
मला म्हणजे असलं देतात का आमच्या गाल्यात घातलं ही?
नाही म्हणजे आमची लग्न करून चुकी केली का? हिला घेऊन जा बरं एकदाच तू इकडं मग.
तुम्ही चुकी केली.
चुकीच केली मग तुमच्या मोच वाटोळं झालं माझं.
चालतंय चल दीदी.
आम्हाला म्हणाले चांगला मुलगा, हा मुलगा पा
अरे एवढं मोठं घरदार आहे सगळं, जमीन आहे.
मग त्या घराला चाटू
सप्त्या
ए तुला जायचंय
काय?
तोंडाला दिलाय ओझ.
तर जा घेऊन पळ, मला पण नको हिची काय गरज नाही मला.
मग मला तरी कुठं राहायचंय तुमच्या सोबत? नाही नका तोंड चालू.
या असा संसार होतो का? असा संसार होतो का असा?
अरे आम्हाला काय बोलवलं तुम्ही मग?
ए नका उद्या संसार, आमची बहीण मी घेऊन जातो.
आमच्या बरोबर भांडणं करायचे तर आम्हाला कशाला बोलवलंय?
मग काय करायचं सांगा तुम्हीच.
तुला वाटत नाही का तुझ्या बहिणी संसार चांगला व्हावा म्हणून?
मला वाटतं की, पण दाजींनी नाही ना तिच्यावर अन्याय केला पाहिजे.
मग अरे दाजीला समजून सांगतो आम्ही.
सांगा मग.
अरे एखादा नाही राग सण होत, ते गुरं बघितलं का उन्हात येत अजून तसे काय करताय तुम्ही नेमकं?
बोलतही माहिती आम्हाला बी कळतंय, पाणी पाजायला अन खायला टाकायला गेलती ती तिथं काय.
5 मिनिटं नाही फोनवर बोललं तर मग एवढं मारावं का?
हा,
अरे पण आधी काम करावा, एखाद्या माणसाला नाही सहन होत काय गोष्टी.
मी काम करायलाच गेले होते, पण तिचा फोन आला म्हणून मी बोलायला लागले.
हो ते बाकी तुमचं राहू द्या, आता सांभाळायचे नाही तेवढं सांग फक्त. काय करायचं, ठेवायची काय राहून द्यायची?
ठेवायची.
हा
हा,
ठेवायची, पण हे परत असला कालवा नाही गेला पाहिजे आणि दारात येऊन माझ्या.
बरं काय, तू बी परत असं वागत नको जाऊ, जरा माणसासारखं वाग.
मग दालवणागत वागतोय,
आले जरा शात मग
मा उलट नको बोलू तू.
उलट नाही बोलत.
बरं झालं गेलं जाऊ दे, पण हिने बी सांगितलेली कामं वेळेत केले पाहिजे.
मग यांना पण सांगा माझ्यावर हात नाही उचलायचं म्हणून.
हो.
आणि तिला बी सांगा हे असले दारात आलं नाही पाहिजे परत कालवा करायला.
भाऊ आहे माझं, येणारच तो.
सगळं होईन, तुम्ही तुमचे काम नीट करीत जा फक्त.
हा.
तुला काम करून बसता येत नाही का?
दादा मी कामच करत राहते, आज 5 मिनिटं नाही बोलले तर मग एवढं हे करावं का यांनी भांडण?